नमस्कार मंडळी, मी अश्विनी, चित्रांगणमध्ये आपलं मनःपूर्वक स्वागत आहे. मंडळी, क्रिकेट, सिनेमा आणि राजकारण हे भारतीय लोकांचे सगळ्यात आवडते विषय. बरं, या तीनमधल्या एक विषयावरती तर लोकांना इंटरेस्ट असतो म्हणण्यापेक्षा लोक या विषयामधले काम करणाऱ्या लोकांबद्दल प्रचंड समीक्षक वृत्तीने बघत असतात. आता हे क्षेत्र कुठलं तर अर्थात राजकारण. राजकारण, राजकारणी लोक, इथले नेते याबद्दल लोकांना कमालीचं आकर्षण असतं ना, ते कोणीही नाकारणार नाही. पण ॲट the same time कोणीही येतं आणि टीका करून जातं. अर्थात लोकांनी त्यांचे प्रतिनिधी म्हणूनच राजकारण्यांना किंवा या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना निवडून दिलेलं असतं, त्यामुळे नाही म्हटलं तरी त्यांना तो नैतिक अधिकारही असतो. पण राजकारणी असले तरी, नेते असले तरी ही माणसं नसतात का? माणसंच असतात. यांनाही भावभावना असतात, यांनाही आनंद होतो, यांनाही दुःख वाटतं आणि यांनाही कधीतरी प्रचंड लो फील होतो. मग अशा वेळेला ही माणसं काय करतात? कुटुंबाशी संवाद साधतात की एखादं गाणं ऐकतात. अं, राजकारण्यांना सिनेमे बघायला आवडतात का? शक्यता आहे. अं, कदाचित गाणी पण आवडत असतील ऐकायला. हू नोज, त्यांनाच माहिती आहे. येस, तुम्हाला लक्षात आलंच असेल कदाचित. तर चित्रांगण घेऊन येतंय एक नवीन सेगमेंट ज्याचं नाव आहे राजकारणा पलीकडं, beyondpolitics. आता या बियॉन्ड पॉलिटिक्समध्ये आपण काय करणार आहोत, तर या राजकारणापलीकडे आपण माणूस म्हणून हे राजकारणी किंवा हे नेते कसे आहेत ते हायलाईट करायचा प्रयत्न करणार आहोत. तर आपल्या राजकारणामध्ये देखील माणूस म्हणून जाणीवा शाबूत असणारी अनेक लोकं आहेत. तर याच लोकांना या सेगमेंटच्या माध्यमातून आम्ही पुन्हा एकदा समोर आणायचा प्रयत्न करणार आहोत. मला खात्री आहे माझ्या इतर सेगमेंट्सवर जेवढं तुम्ही भरभरून प्रेम केले तेवढंच प्रेम तुम्ही या सेगमेंटला देखील देणार आहात. या खात्रीसह stay connected with Chitrangan. Thank you so much.